जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच एकवीस जूनला मोजे पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे सर्वसामान्य बैलगाडा मालक व जनतेच्या हृदयातील हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे फिक्स पैरे व त्यांचे गट नक्की कोणते असणार ते. तर मित्रांनो, उद्याच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व दिवाना आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, किरण अप्पांचा रायना व वैभव कदम गिरवी यांचा रुद्र आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, नांदेड सिटीचा भारत व शास्त्री आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, खांडसकरांचा बाळ्या आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बुलढाणकरांचा तस्कर व फुरसुंगीकरांचा यक्का आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, व्ही आय पी राणा व छत्रपती संभाजीनगरचा चेंडू आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, घरणिकीकरांचा राजा व देवाभाई आपल्याला गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक नऊमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, तळेगावकरांचा सम्राट व सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, किरण अप्पांचा सप्त हिंद केसरी भारत व खेड शिवापूरकरांचा वजीर आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, उर्मिलाताई यांचा अर्जुन व एकनाथदादा कंदूर यांचा राजा आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, लाटे बारामतीचा बॉम्ब आपल्याला सिन्नरच्या ओम्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बारामतीचा बॉम्ब व सिन्नरचा ओम्या आपल्याला गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, शाकीर पठाण यांचा माऊली व कळंबीकरांचा शंभू आपल्याला गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मोरदरीकरांचा हरण्या तीनशे एक व घोटावडे मोहिशी यांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर व स्वराज यादव पाटोले यांचा गजा आपल्याला गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, हरण्या एकतीस एकतीस व गोट्या माऊली यांचा लारा आपल्याला गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सासवडकरांचा बादल व सातारा एक्सप्रेस पलमा आपल्याला गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बावधनकरांचा लक्षा व रायफल आपल्याला गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, घाणंदकरांचा बब्या व बुलढाणा एक्सप्रेस बब्या आपल्याला गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, मानगरकरांचं वादळ व पिंटूशेट मोडकवडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व पृथ्वीदादा खुटवाडे यांचा बैजा आपल्याला गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, दादा सरकार यांचा अर्जुन व पक्ष आपल्याला गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, झरेकरांचा बाजीराव व भरत चव्हाण कुमटे यांचा लाडू आपल्याला गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, नाशिककरांचा फायटर व मोहिलशेठ धुमा यांचा साम्राज्य आपल्याला गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, साखरवाडीचा बावऱ्या व फडतरवाडीकरांचा शंभू आपल्याला गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर व नाशिककरांचा मिल्का शेड आपल्याला गट क्रमांक सत्तावन्नमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, शेवायाबांचा पाकऱ्या व चित्रे आपल्याला गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, मुळशीकरांचा कॉकटेल व भोळाशंकर आपल्याला गट क्रमांक त्रेसष्टमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, मिलिंदशेठ पाटील यांचा भुंगा व फुरसुंगीकरांचा चिमणे आपल्याला गट क्रमांक चौसष्टमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बारामतीकरांचा पक्षा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी व पक्षा नव्याण्णव वीस आपल्याला गट क्रमांक अडुसष्टमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्या व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित पवार फलटण यांचा सर्जा आपल्याला गट क्रमांक सत्तरमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, डोंबिवलीकरांचा सैराट व समाजसेवक संतोष टोडकर यांचा हिंद केसरी साई आपल्याला गट क्रमांक चौऱ्याहत्तरमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, अंबरनाथकरांचा बादल व नाशिकचा तांडव आपल्याला गट क्रमांक सत्याहत्तरमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, भाकरवाडीकरांचा खंड्या व अपशिंगीकरांचा मेहबूब आपल्याला गट क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, सुभाष ताता मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर व नाशिककरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक ऐंशीमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर व शाकीर पठाण तळेगाव यांचा राजा आपल्याला गट क्रमांक ब्याऐंशीमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, नव्याण्णव चाळीस राजा व फुरसुंगीकरांचा सरपंच आपल्याला गट क्रमांक पंच्याऐंशीमध्ये तास क्रमांक सहामध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, कमालभाई मुलानी पांगरे यांचा लक्षा व स्वरांगली पवार कलेढोण यांचा चेंडू आपल्याला गट क्रमांक शहाऐंशीमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, भोरकरांचा संग्राम व छत्रपती संभाजीनगरचा ओमकार आपल्याला गट क्रमांक शहाऐंशीमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व घोटकरांचा छोटा सर्जा आपल्याला गट क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.